आज आपण करणार आहोत रव्याचे करंजा. तर एक वाटी रवा आणि अर्धा वाटी मैदा असं भिजवून 2 तास ठेवणे. हा खवा, त्यात तुम्हाला हवं तेवढं गोड घेऊन साखर घालून असं विरघळवून घ्यायचे. मग हे गार होईस्तोवर पंख्याखाली ठेवून द्यायचं. गार झाल्यावरच करता येते. मग एकीकडे रवा भिजवलेला तो असा मिक्सरमध्ये थोडं थोडं वाटून घ्यायचा. मग तो असा मळून घ्यायचा वाटून झाल्यावर. आणि एका ताटात मग तूप घ्यायचं. तूप चांगलं मथायचं बोटाने आणि मग त्यात मावेल तेवढा कॉर्नफ्लॉवर घालायचा. जास्त नाही घालायचा, जेवढा मावेल तेवढाच घट्ट गोळा झाला पाहिजे. असा गोळा होतो तयार. मग तो असा एक ठेवून द्यायचा साईडला. असं ते पीठ भिजवलेलं वाटलेलं ठेवून द्यायचं आणि मग त्याचे असे छोटे छोटे गोळे करायचे. मी कलरवाले करणार आहे, त्यामुळे 4 कलर घेतलेत आणि 4 साधे घेतलेत. मग असा एक एक गोळा लाटून घ्यायचा. असे सगळे गोळे लाटून ठेवून द्यायचे. असं मी लाटते. मैदा आणि रवा 2 तास भिजला पाहिजे तरच चांगले होतात करंजा. मग असे सगळे लाटून घेतले मी एकदम. आणि मग एक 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 लाटीवर ते सारण केलं होतं ते पसरवलं. असे माझे 8 झाले. बघू शकता तुम्ही, असं प्रकारे लाटून ठेवून द्यायचे. आणि मग ते मथलेलं तूप एकेका लाटीवरती लावून एकावर एक थर लावायचा. एक कलर एक व्हाईट, एक कलर एक व्हाईट असं थर लावायचे. आणि मग तसा घट्ट गोळा करायचा, त्याचा रोल करायचा. असा अशा प्रकारे सगळीकडे लावलं गेलं पाहिजे. मग असा गोळा करायचा घट्ट आणि त्याला असं मधून कापायचं. मग 2 भाग करायचे. मग त्याचे असे पेढे तयार करायचे, आणि मग ते पेढे लाटायचे आणि मग त्यात तो गार झालेला खवा भरायचा आणि मग तुपात तळायचं. पण तूप अगदी कडक पण नाही आणि गार पण नाही. आधी गरम करून घ्यायचं, मग त्याला स्लो करायचं आणि मग मंद आचेवरती एका बाजूने असं तेल ओतत ओतत तळून घ्यायचे. म्हणजे छान अशी त्याला पापुत्रे सुटते. बघा किती छान पापुत्रे सुटले आहेत, बघू शकता तुम्ही. खायला पण अतिशय छान लागतात. आवडलं तर कमेंट करून सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही पण नक्की करून बघा.